Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
30 जानेवारी 2025 रोजी उमाबाई श्राविका विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी शिक्षक दिन निरोप समारंभ संपन्न झालाय. विद्यार्थी शिक्षक दिन हा विद्यार्थी यासाठी आनंदाचा तर निरोप समारंभ हा भावनात्मक दुःखांचा प्रसंग विद्यार्थ्यांनी एकाच वेळी अनुभवला. सुरुवातीला मान्यवरांचं स्वागतगीत पल्लवी खांडवे, ऋषभ सोनटक्के, सोनाली उंडे विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मार्गदर्शिका दीप्ती शहा होत्या. प्रमुख पाहुणे सुकुमार मोहोळे, अश्विनी पंडित, बाळासाहेब पौळ, विद्यार्थी शिक्षक दिनाचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षिका आणि इतर दहावीच्या विद्यार्थी, शिक्षिका, शिक्षक यांची उपस्थिती होती. सुरुवातीला माता सरस्वती देवी आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. मान्यवरांचा विद्यार्थी शिक्षकांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त इयत्ता दहावी अबकचे विद्यार्थी शिक्षकांनी दिवसभर शाळेचं संचालन करून विविध अनुभव त्यांनी यावेळी घेतले. विद्यार्थी शिक्षकांनी कशा पद्धतीनं अध्यापन केलं हे विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. याप्रसंगी प्रशालेच्या सहशिक्षिका केतकी सोनटक्के यांनी आपल्या भाषणात म्हणाल्या की विद्यार्थ्यांनी पारंपरिक क्षेत्राकडे न वळता करिअरची नवीन क्षेत्र निवडावीत, प्रत्येक क्षेत्रात आपला नावलौकिक मिळावा अशा अपेक्षा व्यक्त केल्या. याप्रसंगी प्रशालेच्या वरिष्ठ मार्गदर्शिका दीप्ती शहा यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीनुसार ध्येय निश्चित करावं, वेगवेगळ्या क्षमता चाचण्या त्यांनी द्याव्यात असा मोलाचा सल्ला दिला. इयत्ता दहावी अबकच्या विद्यार्थ्यांनी प्रशालेस वाचनीय पुस्तकांचा संच आणि पियानो वाद्य भेट दिलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अनुष्का केत यांनी केलं तर आभार प्रदर्शन धनश्री होनपारखे यांनी केलं. प्रशालेचे कला शिक्षक प्रवीण कंदले सरांनी अप्रतिम फलकलेखन केलं होतं. इयत्ता दहावीच्या वर्गशिक्षिका केतकी सोनटक्के, सोनल आळंद, मीनाक्षी बेळे यांचंही विशेष सहकार्य लाभलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुकुमार वारे, राजकुमार देवकते, अभिनंदन उपाध्ये, अनुप कस्तुरे, वैभवी बारडकर, प्रवीण शहा, अभिजित पाटील, प्रसन्न गाडे यांनी परिश्रम घेतलेत.